विकासाअंतर्गत
काय म्हणजे साहेब, तहसीलदार साहेब?
गावातील विविध 10 कामाच्या विषयी आज सकाळी मी अन्नत्याग उपोषणाला बसलेलो आहे आणि यामध्ये नागरी विकासाअंतर्गत ज्या मागण्या होत्या त्या मागण्या नगर परिषद इंजिनियर साहेब यांनी या ठिकाणी पत्र देऊन आपल्याला मान्य केले आहे आणि येत्या त्यांनी दिले आहे की येत्या 9 तारखेच्या आत सर्व टेंडर निघतील व या मागण्या पूर्ण मान्य होतील. 5 कोटी 10 लाख हा जो निधी आहे हा वापस न जाता लवकरच तो संपूर्णपणे शहरासाठी उपयोगात आणणार आहे असं त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलं. तसेच
कलेक्टर साहेबाला
चौथ्या दिवशी शहराला पाणी पुरवठा मिळावा या संदर्भात सुद्धा आपण त्यांनी दिलं होतं निवेदनामध्ये, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे चौथ्या दिवशी न होता कमीत कमी शहराला सहाव्या दिवशी आम्ही पाणी पुरवठा करू असं सुद्धा त्यांनी या ठिकाणी आश्वासन दिलं आहे. आणि शेतरस्त्या संदर्भात काही मुद्दे आहे आणि या शेत संदर्भात लवकरच निधी उपलब्ध करून आपल्या निवेदनामधील सर्व शेतरस्ते लवकरात लवकर मार्गी लावू याचं सुद्धा त्यांनी आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. मी त्यांच्यावर विश्वास ठेवून सर्व कामे मार्गी लागतील आणि पैसा हा शहराला उपयोगात येतील हा विश्वास ठेवून या ठिकाणी अन्नत्याग उपोषण जे सुरू केलं होतं ते आता सोडत आहे.